Audio Jungle. Jungle.
नमस्कार, मी सागर पाटील, महाराष्ट्राचा आवाज या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आता एक्झॅक्ट कलंबोली या ठिकाणी ना आपल्यासोबत आहे डिजिटल ऑर्गनायझेशन ऑफ नेशन या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर वसंत सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती.
धन्यवाद.
सर, तुम्ही एक स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहात एका पार्टीचे आणि आत्ताच पनवेल महानगरपालिकेची इलेक्शन डिक्लेअर केलेलं आहे इलेक्शन कमिशनने. या संदर्भात तुमची सर्वप्रथम प्रतिक्रिया काय आहे?
आता बऱ्याच दिवसानंतर महाराष्ट्रातील ज्या पालिकेच्या निवडणुका थांबलेल्या होत्या त्यांचा टाईमटेबल आणि नोटिफिकेशन आता जाहीर झालेले आहे. तर महाराष्ट्रातील बाकी महानगरपालिकेसोबतच पनवेल महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक जाहीर झालेली आहे. तर पनवेल महानगरपालिकेतील ज्या काही संपूर्णपणे 78 जागा आहे ते आपल्या डिजिटल ऑर्गनायझेशन ऑफ नेशन या पक्षाकडून संपूर्णपणे लढवण्याचा आपण निर्धार केलेला आहे. तरी माझी पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील विशेषतः तरुण तरुणींना हे आव्हान आहे की आपल्याला महाराष्ट्र आणि देश पातळीवर नेतृत्व करण्यासाठी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतूनच संधी मिळते. तरी जिथे कुठे आपल्याला माझ्या पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला निवडणूक लढण्याकरिता जी एकटेपणाची भावना आहे ते दूर व्हावी म्हणून आपल्या पक्षाकडून तुम्हाला संपूर्णपणे साथ देऊन संधी देण्यात येईल ही माझी तरुण तरुणींना विनंती आहे.
सर, आपल्या पक्षाला किती वर्ष झाले आणि आतापर्यंत आपण कोणते इलेक्शन लढवलेले आहे?
नाही, आपला पक्ष रजिस्टर्ड झाल्या तेव्हापासून ही स्थानिक स्वराज्य संस्था लढवण्याचा आपला पहिलाच हा योग आहे आणि त्या हिशोबानं आपण विशेषतः राजकारणामध्ये चांगल्या नियतीचे, चांगल्या गुणाचे आणि जो रूल रेग्युलेशनला मानणारा वर्ग आहे तशा नियमांना मानणाऱ्या तरुण तरुणींना संधी देण्यासाठीच ह्या पक्षाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणून चांगल्या लोकांना राजकारणात पाठवण्याच्या अनुषंगाने या पक्षाची निर्मिती झालेली आहे. म्हणून चांगल्या चांगल्या तरुण तरुणींनी ह्या संधीचा जरूर लाभ घ्यावा.
सर, ही पहिली तुमची इलेक्शन आहे. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि सर, आपण स्वतः डॉक्टर आहात, एज्युकेट आहात सर आणि राष्ट्रीय अध्यक्ष आहात. काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल तुम्ही तरुणांना आणि तरुणींना? आता आपण उल्लेख केला की त्यांनी करिअर किंवा फ्युचरसाठी किंवा येऊन लोकांचे प्रश्न, समाजाचे प्रश्न, काही समस्या आहेत त्या पुढे आले पाहिजेत आणि सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
नाही नाही, राजकारणामध्ये भ्रष्टाचार हा खूप मोठा मुद्दा झालेला आहे आणि भ्रष्टाचार हा एक प्रकारे शिष्टाचार आणि एक नियम बनून गेलेला आहे. तर तो कुठेतरी त्या नियमाला साईडला झालं पाहिजे आणि भ्रष्टाचार हा शिष्टाचार न होता भ्रष्टाचार जर चांगल्या भ्रष्टाचार हा कधी खत्म होईल किंवा त्याचा नायनाट होईल, जर अंतरात्म्यातून तुम्हाला आवाज आला आणि कर्तव्याचे पालन करणारी जर नेतृत्व आपण राजकारणात आणलं तरच भ्रष्टाचार कमी होऊ शकतो. अदरवाईज लालची लोकांकडून किंवा लालची नेतृत्वाकडून भ्रष्टाचार कधीच न संपणारा आहे. त्याच्यामुळं सद्गुणी आणि चांगल्या कर्तव्य निभावणाऱ्या लोकांनी राजकारणात येऊन ह्या भ्रष्टाचाराला थांबवायला पाहिजे. म्हणून अशा लोकांना संधी देण्यासाठी आपण ह्या पक्षाचा निर्माण केलेला आहे.
सर, 77 जागा आहेत नगरसेवकसाठी, 78, तर पूर्णच्या पूर्ण लढवण्याचा निर्णय घेतला आपण.
78 आहेत. हो, आपण जर आपल्याला तसे चांगले, जसं मी म्हटलं की तसे गुणी नेतृत्व जेवढे पण भेटतील आणि आपल्याला जे लोक ॲप्रोच करतील आता 30 तारखेपर्यंत, तर त्या त्या लोकांना आपण संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच आपल्यासोबत आहे डॉक्टर राठोड सर होते, ते स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी छान माहिती दिली. सर, तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो, तुमच्या पक्षालाही आम्ही शुभेच्छा देतो की तुम्ही पहिल्यांदा राजकारणामध्ये एंट्री मारताय आणि लढवताय. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, महाराष्ट्राचा आवाज.